कोल्हापूरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला धक्का बसलेला आहे. संजय पवार यांनी उपनेतेपदाचा राजीनामा दिलेला आहे. संजय पवार ठाकरेंच्या शिवसेनेचे कोल्हापूरचे जिल्हा प्रमुख आहेत, तर शहर प्रमुख हर्षल सुर्वेंनी देखील राजीनामा दिलेला आहे. हर्षल सुर्वे शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. रविकिरण इंगवलेंच्या जिल्हा प्रमुखपदी नियुक्तीनं ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये कोल्हापुरात नाराजी पाहायला मिळते आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून तुम्ही शिवसेनेशी जोडलेले आहात. या जिल्ह्याची जबाबदारी शिवसैनिक आणि शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून तुम्ही पार पाडलेली आहे. मात्र आता हा पदाचाच राजीनामा आपल्याला देण्याची वेळ आली. काय नेमकी ही खदखद आहे?
नाही, नवीन नेमणूक झाली जिल्हा प्रमुखांची म्हणून आम्ही नाराज आहोत असं नाही आहे. नेमणुकीची प्रक्रिया जी होती ती थोडीफार आम्हाला आवडली नाही, ती चुकीची झाली प्रक्रिया असं आमचं मत आहे. सर्वस्व अधिकार हा आमच्या पक्षप्रमुख उद्धवजी साहेबांचा तो अधिकार आहे आणि तो अधिकार त्यांचा आम्हाला मान्यच आहे. परंतु जे आमच्याबरोबर पदाधिकारी इच्छुक होते ह्या पदाला, त्यांना आणि त्यांना एकत्र घेऊन निर्णय झाला असता तर बरं झालं असतं असं सगळ्यांचं मत होतं. आणि त्यांनी आमच्याकडे गेली दोन तीन दिवस जे पदाधिकारी जे शिवसैनिक होते त्यांनी आपल्या माड भावना व्यक्त केल्या आणि त्यातनं हे पुढं आलेलं आहे. हे त्यांना निवडलं म्हणून आलेलं नाही आहे. जी प्रक्रिया राबवली ती प्रक्रिया ही फार दोष, त्या दोष होता आणि म्हणून हे उद्रेक झालेला आहे.
खरं तर काय नेमका दोष तो आहे आणि काय खदखद आहे ती आता तुम्ही व्यक्त करताय? कारण गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरेंवरती देखील अनेक वेळा असेच आरोप झालेले आहेत की त्यांनी निवड प्रक्रिया किंवा कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष होत होतं आणि आता देखील तुम्ही सांगताय की प्रक्रिया चुकीची होती, आम्हाला कुणालाही विश्वासात त्या ठिकाणी घेतलं.
मी कधीही ठाकरे कुटुंबियांवर आरोप केलेला नाही आणि करणार पण नाही. ठाकरे कुटुंबियांपर्यंत, उद्धव साहेबांपर्यंत जी लोक माहिती देतात बाबा कुठला माणूस निवडला पाहिजे, कुठला उमेदवार पाहिजे लोकसभेला, आमदारकीला, जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, ती लोक तिथपर्यंत जातात. त्यांची पारदर्शकता तपासणं आता भविष्यासाठी गरजेचं असं मी त्यांना विनंती करीन, सूचना करीन. मी हा सल्ला देऊ शकत नाही, विनंती, मी खूप लहान आहे त्यांच्यासमोर आणि त्यामुळे घडलेलं आहे हे सगळं, ह्या घडलेलं आहे. माझा एकच होतं की बाबा मी उपनेता म्हणून काम करतोय, मी इथं जिल्हा प्रमुख गेली सोळा वर्ष काम करतोय, ह्या पक्षात छत्तीस वर्ष काम करतोय, मला व्यक्ती आणि व्यक्ती मला कोल्हापूर जिल्ह्यातली माहिती आहे. मला मी म्हणत नाही, मी म्हणत त्यालाच द्या. जी इच्छुक होते त्या चौघांची नावं आम्ही संपर्क प्रमुखांना दिली होती, त्यांना एकत्र म्हणून हा निर्णय झाला असता तर कुठेही वाद झाला नसता. पण शेवटी मी जर न्याय देऊ शकत नसीन, मी हा उपनेते पदाला मी योग्य नसीन, मग ह्या पदावर राहायचं कशाला?
कॅमेरामन ओंकार वळवडे, शेखर पाटील, pudhari news, Kolhapur.